नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
अमरावती विभागात उत्साहात झाले मतदान. दिव्यांग, ज्येष्ठ व नवमतदारांनी उत्साहात केले मतदान. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्यासह मान्यवरांनी बजावला मतदानाचा अधिकार.
बातमी सविस्तर.
सायंकाळी 5 वाजेपर्यंत 53.31% मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यासाठी अमरावती विभागातील चारही लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदानाला सुरुवात झाली. मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजतापासून मतदारांनी हजेरी लावली होती. ठिकठिकाणी मतदारांच्या लांब रांगा दिसल्या. दिव्यांग व ज्येष्ठ मतदारांना सुलभपणे मतदान करता यावे यासाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअर, रॅम्प यासारख्या विशेष व्यवस्था करण्यात आल्या होत्या. विभागातील चारही लोकसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 53.31% मतदान झाले. दुपारनंतर मतदानासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक बाहेर पडल्यामुळं मतदानाला वेग आला. मतदान केंद्रावर महिला व युवा मतदारांची एकच गर्दी दिसून आली. अमरावती लोकसभा मतदारसंघात विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे तसेच जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सपत्नीक सेंट थॉमस महाविद्यालयातील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही मतदान केले. अमरावती विधानसभा मतदारसंघातील सेंट थॉमस महाविद्यालय, जिल्हा परिषद उर्दू हायस्कूल, शासकीय तंत्रनिकेतन, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, विदर्भ ज्ञान विज्ञान महाविद्यालय तसेच राजापेठ परिसरातील भारतीय महाविद्यालय, समर्थ हायस्कूल या ठिकाणी सकाळी 7 वाजतापासूनच मतदानासाठी मतदारांच्या लांब रांगा दिसून आल्या. राजापेठ परिसरातील भारतीय महाविद्यालयाच्या सखी मतदान केंद्रावर महिलांची विशेष उपस्थिती दिसून आली. तसेच दिव्यांग व वयोवृद्ध व्यक्तींसाठी स्थापित करण्यात आलेल्या कॅम्प परिसरातील जिल्हा परिषद माझी कन्या शाळेतील मतदान केंद्रावर दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांची गर्दी दिसून आली. गाडगेनगर परिसरातील जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावरही मतदारांची गर्दी दिसून आली. सर्व मतदान केंद्रावर मतदार यादीत नाव शोधण्यासाठी मतदान यादी, पिण्याचे पाणी, दिव्यांग व ज्येष्ठ व्यक्तींसाठी व्हीलचेअर, सावलीचा मंडप, बैठक व्यवस्था जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली होती. विभागातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिमही लोकसभा मतदारसंघात भारत निवडणूक आयोगाने सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ निश्चित केली होती. त्यानुसार सकाळी 7 वाजतापासून चारही मतदारसंघात मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. त्यानंतर मतदानाला वेग आला. अमरावती विभागातील चारही मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत 6.83%, सकाळी 11 वाजेपर्यंत 17.76%, दुपारी 1 वाजेपर्यंत 31.4%, दुपारी 3 वाजेपर्यंत 42.66% तसेच सायंकाळी 5 वाजेपर्यंत 53.31% मतदान झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 52.24, अकोलामध्ये 52.49, अमरावतीत 54.50% व यवतमाळ वाशिम मतदारसंघात 54.4% मतदानाची नोंद झाली.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.